हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण भरलेल्या कारल्याची भाजी बनवणार आहोत, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने. म्हणजे यामध्ये टोमॅटो, खोबरं किंवा दाण्याचा कूट अजिबात वापरणार नाही आहोत. त्यासाठी मी कारले घेतले, स्वच्छ धुतलेत, त्यातला मध्ये अशी एक कट दिला आणि त्यातील जे बिया आहेत त्या काढून घेतल्या. त्याचबरोबर कारल्याचे वरच्या ज्या शिरा असतात ना त्या देखील मी काढून घेतलेल्या आहे सुरीच्या मदतीने. आता स्टफिंगसाठी मसाला बनवायचा आहे. त्यासाठी आता कारले थोडेच घेतलेले आहेत आणि छोट्या साईजचे आहेत, म्हणून मी अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे. तुम्ही जितके कारले घ्यास घेणार आहात त्यानुसार तुम्ही प्रमाण वाढवू शकता. मस्त अगदी लो फ्लेमवर हे भाजून घ्यायचं आहे आणि खरपूस भाजलं गेलं की तुम्ही एकतर मिक्सरमधनं त्याची पूड बनवून घेऊ शकता, पावडर, किंवा अगदी खलबत्त्यामध्ये उबडधोबड टेचून देखील घेऊ शकता. आता स्टफिंगसाठी मी दु त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं, त्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरलेली टाकून घेतलेली आहे, त्याचबरोबर एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्याचबरोबर दोन कांदे घेतलेले आहेत ते देखील बारीक चिरून घेतलेत, ते देखील या तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला हा मसाला बनवताना जास्त काही मसाल्यांचा वापर नाही करायचा, फक्त थोडेच मसाले आहेत आणि थोडंच साहित्य देखील आहे. कांदा गुलाबी रंग येईस्तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा हलका भाजला गेला की त्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. जो मसाला आपण बनवून घेतला होता जिरं आणि बडीशेपचा तो, त्याचबरोबर एक चमचा धणेपूड. आता धणेपूड नसेल तर तुम्ही ज्यावेळेस जिरं भाजून घेता त्याच वेळेस धणे देखील एक चमचा भाजून घ्यायचे आणि त्याची पूड बनवून घ्यायची. हळद पावडर आणि लाल तिखट इतकेच मसाले बेसिक आपण वापरणार आहोत आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झाला मसाला की यामध्ये थोडंसं म्हणजे पाव ते अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि हा मसाला जो आहे, जे स्टफिंग आहे ते शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा आणि आलं लसणाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. झाकण ठेवून आपण हा मसाला शिजवून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही हे स्टफिंग बनवू शकता. आणि स्टफिंग बनवताना एवढीच काळजी घ्यायची की आपल्याला जास्त काही मसाले किंवा जास्त तेलकट वगैरे नाही बनवायचं. आणि मस्त मसाला बनवून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे थंड होऊन देऊयात. थंड करायला साईडला ठेवून द्यायचं. थंड झाल्याच्या नंतर ना यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना हा जे स्टफिंग आहे ते आपल्याला कारल्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला कडू कारले जास्त आवडत नसतील, थोडीशी आंबट गोड चव हवी असेल तर चिंच आणि गुळाची पेस्ट देखील तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता, जेणेकरून कारल्याला एक आंबट गोड चव येईल. याआधी मी देखील भरलेल्या कारल्याची एक रेसिपी आपल्याबरोबर शेअर केलेली आहे. त्यामध्ये मी अशा पद्धतीने हा मसाला स्टफ करून यामध्ये भरलेला आहे. ती देखील रेसिपीची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी देईल, ती रेसिपी देखील तुम्ही नक्कीच चेक करू शकता. कारले भरून झालेला आहे मसाला. त्याच्यानंतर ना याला धाग्या घ्यायचा आणि धाग्याने असं अशा पद्धतीने बांधून घ्यायचं, जेणेकरून त्यातील मसाला जो आहे तो बाहेर पडला जाणार नाही. आता हे कांद्याचं स्टफिंग जे आहे ते शिल्लक राहिलेलं आहे, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता, कारण ही एक कांद्याची चटणीच आहे आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने बाजरीची भाकरी असो किंवा चपाती असो त्याबरोबर खायला खूप भारी अशी ही चटणी लागते. त्यामुळे मसाला जरी राहिला तरी चिंता करायचं काही कारण नाही. हे हा जो कांद्याची चटणी आहे ती तुम्ही जेवताना वापरू शकता. आता थोडंसं तेल टाकून घेतलं आणि त्या तेलामध्ये हे कारले मी ठेवून दिलेले आहेत. झाकण ठेवून द्यायचं आणि कारले एका साईडने छान शिजवून घ्यायचे. एक साईड शिजले गेले की मग पलटी करून दुसरी साईडने शिजवून घ्यायचं. आता या ठिकाणी मी अगदी थोडं तेल वापरलेलं आहे, कारण आम्हाला असे खरपूस भाजलेले कारले आवडतात. जर तुम्हाला तसे पद्धतीने बनवायचे नसतील तर तुम्ही काय करू शकता, थोडंसं तेलाचं प्रमाण वाढवू शकता, तेलामध्ये फ्राय करू शकता किंवा तेलात फ्राय केल्याच्या नंतर थोडं पाणी देखील तुम्ही शिजण्यासाठी टाकू शकता, जेणेकरून ते कारले आहे ते करपले जाणार नाही. जर तुम्हाला करपल्याचा फ्लेवर आवडत नसेल तर पाणी देखील वापरू शकता शिजवताना. आणि अजून एक पद्धत आहे ते म्हणजे कारले वाफळून घ्यायचे. जर तुम्हाला असं तेलाचाच वापर करायचा नसला तर डायरेक्ट तुम्ही कारले वाफळून देखील घेऊ शकता. एखाद्या चाळणीमध्ये ठेवायचे आणि खाली पातेल्यात पाणी ठेवायचं, मस्त वाफळून घ्यायचे. त्यानंतर ना तेलात हलकं थोडंसं तेलात घेऊन फ्राय करू शकता, ते देखील खूप छान लागतात. आणि अशा पद्धतीने हे कारले आपले बनवून तयार झालेले आहेत, मस्त लागतात. फक्त खाण्याआधी त्यातील धागा नक्की काढा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.